आणि आता बातमी Jai Maharashtra च्या बातमीच्या इम्पॅक्टची. रुग्णवाहिकेच्या दुरवस्थेचा मुद्दा सभागृहात गाजलाय. त्या संदर्भातली बातमी, त्या संदर्भातलं वृत्त Jai Maharashtra वाहिनीवरून प्रसारित झालेलं होतं. रुग्णवाहिका आजारी या मालिकेवर मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याला सभागृहामध्ये स्थान मिळालंय. रुग्णवाहिका सेवा सुरळीत करण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आपल्याला मिळाली आहे. रुग्णवाहिका आजारी नावानं Jai Maharashtra वृत्तवाहिनीने केलेल्या पाठपुरावा कॅम्पेनचा एक मोठा इम्पॅक्ट झालाय. जय महाराष्ट्रनं दाखवलेल्या राज्यभरातल्या रुग्णवाहिकांच्या दुरवस्थेचा प्रश्न शुक्रवारी हिवाळी अधिवेशनात विधानसभेत मांडण्यात आलाय. ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांनी आज विधानसभेत जय महाराष्ट्रच्या कॅम्पेनचा दाखला देत रुग्णवाहिकेच्या दुरवस्थेकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं लक्ष वेधलंय आणि राज्यभरामध्ये रुग्णवाहिकांचा सुरळीत पुरवठा व्हावा याला सरकारनं प्राधान्य द्यावं अशी मागणी देखील केली आहे. यावर
मी आरोग्य खात्यावर एकच मुद्दा मांडतो की या महाराष्ट्रातल्या सगळ्या रुग्णवाहिका या आजारी पडलेल्या आहेत. या Jai Maharashtra चॅनलवरती एक बातमी चालली नाही, त्यांनी त्यावरती एक स्टोरी चालवली मोठी, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे भिवंडी, अकोला, नाशिक आणि वर्धा या ठिकाणी शासनाच्या रुग्णवाहिका या बंद पडलेल्या आहेत, नागरिकांना याचा फायदाच होत नाहीये. भिवंडीमध्ये 3 रुग्णवाहिका बंद पडल्या, नाशिकमध्ये 3 वाहिका पडल्या, अकोल्यामध्ये जेवढ्या आहेत रुग्णवाहिका शासनाच्या सगळ्या बंद पडलेल्या आहेत, धुळकाप पडलेल्या आहेत आणि वर्ध्यामध्ये 15 रुग्णवाहिका बंद पडलेल्या आहेत. शासनाने करोडो रुपये खर्च करून एवढ्या रुग्णवाहिका घेऊन देखील जर रुग्णवाहिका बंद असतील तर तिकडे नागरिकांचे जीव जातील ना रुग्णवाहिका बिना, त्याला शासन जबाबदार असेल.
श्री चरण सिंग ठाकूर.
भ्रष्टाचार करून एवढ्या मोठ्या रुग्णवाहिका घेतल्या, हा ठेकेदार कोण आहे, बंद कशा पडल्या, धुळकात का पडल्यात, शासन काय करतायत, अधिकारी काय करतायत आणि ते मंत्री काय करत होते? मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर देणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेशी खेळवाड करण्याचं काम हे सरकार करते, म्हणून याच्यावरती कारवाई करा.